सर्वांना नमस्कार, जय भीम. उद्या 13 मे 2024 रोजी लोकसभेच्या निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचं मतदान होणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातल्या ज्या लोकसभा क्षेत्रामध्ये हे मतदान होणार आहे त्या क्षेत्रातल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आमची विनंती आहे, आमचं आव्हान आहे की आपण सर्वांनी उद्या वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करावं. यामध्ये खास करून मावळ लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचं निवडणूक निशाणी आहे ॲटो रिक्षा आणि हे 9व्या क्रमांकावर आहे. त्यामुळं मावळ लोकसभेतल्या, बीड लोकसभेतल्या, शिर्डी असेल, पुणे असेल आणि एकूणच महाराष्ट्रातल्या सर्व ज्या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उभे आहेत, अत्यंत ताकदीनं ही निवडणूक लढत आहेत, त्या सर्वांना आपण प्रचंड बहुमतानं विजयी करावं हे आव्हान करण्यासाठी रात्री खूप उशिरा मी आलेलो आहे. त्यामध्ये मावळ लोकसभेच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना पिंपरी चिंचवड, कर्जत खालापूर, पनवेल, उरण या लोकसभेतल्या आमच्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे. कारण मावळ या मतदारसंघामध्ये आपण पाहिलं असेल की इथं जी निवडणुकीचा प्रचार आपण पाहतो आहोत, इथल्या निवडणुकीचा प्रचार आपण पाहिला असेल की इथं जनतेच्या समस्येवर ही निवडणूक नाहीये. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये असली शिवसेना कोणती आणि नकली शिवसेना कोणती हा निवडणुकीच्या प्रचाराचा मुद्दा आहे, ज्याचा मावळमधल्या मतदारांशी आणि जनतेशी काहीही संबंध नाही. एकनाथ शिंदेची शिवसेना आणि उद्धव ठाकरेची शिवसेना या लोकांचं गेल्या 1.5-2 वर्षापासून एकच नाटक चालू आहे, कोणती शिवसेना खरी, कोणती शिवसेना खोटी. ही खरी आणि खोटी शिवसेना यांनी चुलीत घालावी. या खऱ्या आणि खोट्या शिवसेनेचं आम्हाला काही घेणं देणं नाही. इथल्या सर्वसामान्य लोकांच्या जगण्या मरण्याचे, गरिबीचे, बेरोजगारीचे, महागाईचे आणि आपल्या सुरक्षिततेचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत याच्यावर ही निवडणूक होत नसून इथला उद्धव ठाकरे गटाचे संजोग वगैरे असतील की इथल्या एकनाथ शिंदेचे श्रीरंग बारणे असतील, हे दोघंही नातेवाईक आहेत. हे नातेवाईक असल्यामुळे हे आपसात एक आहे. तू माझी पाठ खाजव, मी तुझी पाठ खाजवतो, अशाच प्रकारची मावळ लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे. आणि या शिवसेनेच्या नेत्यांना याची लाज वाटली पाहिजे, कारण निवडणूक आयोगाने, सुप्रीम कोर्टाने आणि महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षाने जे काही निर्णय द्यायचे ते निर्णय देऊन झालेले आहेत, तरी सुद्धा आमची शिवसेना खरी, यांची शिवसेना खोटी, कोण असली कोण नकली या अत्यंत भंपक आणि बोगस चर्चेमध्ये ही लोकं अडकलेली आहेत. त्यामुळं मावळ लोकसभेतल्या सर्व जनतेला माझी विनंती आहे की यांच्या असली आणि नकली शिवसेनेच्या फंद्यामध्ये सर्वसामान्य मतदारांनी फसू नये. आपण सर्वांनी वंचित बहुजन आघाडीला प्रचंड बहुमताने मावळ लोकसभेमध्ये, बीड लोकसभेमध्ये, पुणे लोकसभेमध्ये, शिर्डी लोकसभेमध्ये, औरंगाबाद लोकसभा आहे, जालना लोकसभा आहे, जिथं जिथं वंचित बहुजन आघाडी उभी आहे तिथं आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने वंचित बहुजन आघाडीला विजयी करावं. कारण शिवसेनेसारख्या पक्षाला या गोष्टीची शरम वाटली पाहिजे. कारण शिवसेनेचा एक फार प्रसिद्ध नारा आहे, शिवसेनेचा नारा सातबारा कोरा. आता या श्रीरंग बारणे आणि संजोग वाघेरे या दोघांनाही मतदारांनी आजपर्यंत हा प्रश्न विचारला नसेल, खास करून शेतकऱ्यांनी. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी कर्जाखाली बुडलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांनी यांना जाब विचारला पाहिजे. सातबारा कोरा करून देण्याचं वचन देणारी शिवसेना आज ढुंगणात शेपूट घालून कुठं बसली आहे? केला का तुम्ही सातबारा कोरा? 2.5 वर्ष उद्धव ठाकरेंना सरकार चालवलं आणि 2.5 वर्ष एकनाथ शिंदे सरकार चालवते. दोघंही म्हणतात माझी शिवसेना असली आहे, माझी शिवसेना असली आहे आणि याची शिवसेना नकली आहे. तुम्हा दोघांनाही याची लाज वाटली पाहिजे. तुम्हा दोघांच्याही शिवसेनेनं सातबारा कोरा करून देण्याचे आणि इथल्या शेतकऱ्यांना कर्ज बाजारापासून मुक्त करण्याचं वचन देणारी शिवसेना आज मात्र बेशर्मासारखं आमची असली आणि यांची नकली अशा भंपक विषयाला घेऊन मतं मागतायत. त्यामुळे यांच्या या भंपकपणामध्ये कृपा करून फसू नका. या दोघांच्याही महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं आणि जनतेचं यांनी शोषण केलेलं आहे. खास करून मी मावळ लोकसभेवर बोलतोय, कारण मावळामध्ये वेदांता फॉक्सकॉन सारखा जवळपास 1.5 लाख कोटीची गुंतवणूक असणारा 1 ते 1.5 लाख तरुण बेरोजगारांना एक चांगली सन्मानाची नोकरी देऊ शकणारा जो प्रकल्प आहे, जो गुजरातला गेला, या श्रीरंग बारणेंना आमचा प्रश्न आहे, तेव्हा श्रीरंग बारणेच्या तोंडात काय गेलं होतं? कुठे होते श्रीरंग बारणे? खासदार होते ना. जेव्हा हा प्रकल्प गुजरातला पळवून नेला जात होता, मावळपासून पिंपरी चिंचवडपासून पनवेलपर्यंतच्या लाखो तरुणांना चांगल्या सन्मानाच्या नोकऱ्या मिळणार होत्या. हा प्रकल्प पळवून घेऊन जात असताना श्रीरंग बारणे तुमच्या तोंडात नेमकं काय गेलं होतं? का तुमचं तोंड उघडलं नाही? त्यामुळे हे खासदार आमदार जे आता आमदार आहेत, खासदार आहेत, यांनी मावळमधल्या लाखो तरुणांना बेरोजगार करण्याचं जे षडयंत्र आखलं गेलं तेव्हा यांची तोंड शांत होती आणि हे दोन्ही सरकारचं पाप आहे. त्यामुळे मावळ लोकसभेमध्ये उरणपासून ते दापोडीपर्यंत, पिंपरी चिंचवडपर्यंत पसरलेला हा अत्यंत अवाढव्य मतदारसंघ आहे. 25 लाखापेक्षा 25,87,000च्या आसपास मतदार असलेला हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये कृपा करून या दोन्ही शिवसेनेच्या भंपक आणि बोगस कुठल्याही भपकेबाजीमध्ये अडकू नका. आणि यांनी उभे केलेले, खास करून श्रीरंग बारणेने या मतदारसंघामध्ये जे कोणी स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेणारे छोटे मोठे दलित मुस्लिम जे मतदार आहेत किंवा उमेदवार आहेत, हे सगळे श्रीरंग बारणेच्या माध्यमातून उभे करण्यात आलेले आहेत. या एकाही बदमाशाच्या कुठल्याही दाव्याला आपण फसू नका. वंचित बहुजन आघाडी या मतदारसंघामध्ये पूर्ण ताकदीने निवडून येऊ शकते. आपण सगळ्यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकारणाला शक्ती देण्यासाठी ऑटो रिक्षा याचं 9 क्रमांकाचं बटन दाबून वंचित बहुजन आघाडीला मावळ लोकसभेमध्ये आपण प्रचंड बहुमतानं निवडून द्या, ही आपल्या आम्ही सर्वांना विनंती करतो. त्यासोबत बीडमध्ये, मी बीड लोकसभेचा मुद्दा मी या ठिकाणी उल्लेख करतो, कारण बीडमधल्या अनेक लोकांना धनंजय मुंडे, पंकजा मुंडे या सारख्या नेत्यांना हे लोक फार मोठे नेते मानतात. पण बीडमधल्या सगळ्या सुजाण मतदारांना माझी विनंती आहे, जसे एखादा सर्कसमधला दात आणि नख काढल्यानंतर एखाद्या वाघाची जी अवस्था होते तीच अवस्था धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेची आहे. हे दोघंही बुजगावणे आहेत. यांच्यात कुठलंही नेतृत्व भाजपानं शिल्लक ठेवलेलं नाही. यांना मुसक्या आवळून, हातपाय बांधून आणि यांचे दात आणि नख काढून भाजपानं स्वतःचं गुलाम बनवलेलं आहे. त्यामुळे ह्या दोघांना बीडमध्ये सुद्धा आपण नेता मानण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. धनंजय मुंडेंना अक्षरशः फरफटत गुलाम आणि लाचार बनवण्याचं काम बीजेपीनं केलेलं आहे. याच किरीट सोमय्यानं धनंजय मुंडेची सगळी भ्रष्टाचाराची लपड्याची प्रकरणं किरीट सोमय्या या भाजपाच्या नेत्यानं बाहेर काढलेली आहेत आणि धनंजय मुंडेंना गुडघ्यावर बसून नाक घासत भारतीय जनता पार्टीला सपोर्ट करायला मजबूर केलेला आहे. धनंजय मुंडेंना त्याची लाज आणि शरम नाही, ते नाक वर करून फिरतात मतदारसंघामध्ये, मी फार मोठा नेता आहे, मी फार मोठा राजकारणी आहे. नाही, किरीट सोमय्यानं तुम्हाला भाजपाचं राजकारण करायला भाग पाडलेला आहे. जरा लाज आणि शरम असेल तर या गोष्टी जरा समजून घ्या. हीच गोष्ट आमच्या पंकजा मुंडेंची आहे. पंकजा मुंडेंच्या वैद्यनाथ साखर कारखान्याचा जीएसटी 19 कोटीचा जीएसटी भरायचा आदेश कोणी काढला? वैद्यनाथ साखर कारखान्यावर 203 कोटी रुपयाचं कर्ज युनियन बँक ऑफ इंडियाचं. या पंकजा मुंडेंचंही अक्षरशः राजकारण गुडघ्यावर आणलं. रडल्या पंकजा मुंडे, राजकारणातून 2 महिन्याची सुट्टी घेते म्हणल्या. त्या पंकजा मुंडेंना एक साखर कारखाना चालवता येत नाही जो गोपीनाथ मुंडेंनी उभा केलेला आहे. गोपीनाथ मुंडेंनी 26-26 साखर कारखाने चालवलेले आहेत. पंकजा मुंडेंना सुद्धा नामोहरम केलेला आहे, नामोहरम. आणि मला या गोष्टीचं बीड जिल्ह्यातल्याही मतदारांना हेच सांगायचं आहे की ज्या पंकजा मुंडेकडे स्वतःच्या वडिलांचा कारखाना वाचवण्यासाठी 19 कोटी रुपयाचा जीएसटी भरायला पैसे नव्हते, त्या पंकजा मुंडे आज बीड जिल्ह्यात बीजेपी आणि पंकजा मुंडे एवढा प्रचाराचा पैशाचा दुरळा कुठून करतायत? म्हणजे स्वतःच्या वडिलांनी उभा केलेल्या कारखान्याचा जीएसटी भरायला पंकजा मुंडेकडे पैसे नव्हते, तर जनतेला भीक मागायच्या भूमिकेमध्ये आल्या होत्या. पण आज निवडणुकीच्या या आखाड्यामध्ये लाखो करोडोचा खर्च करायला पंकजा मुंडेंकडून कुठून पैसा आला? त्यामुळं ह्या सगळ्या नेत्यांना भारतीय जनता पार्टीनं गुडघ्यावर बसवलेलं आहे. जसा एखादा मदारी सापाचा खेळ करताना सापाचे दात काढतो आणि मग त्या सापाचा खेळ करतो, अशा पद्धतीनं ही दात आणि नख काढलेली वाघ आहे. कृपा करून यांना नेता समजायच्या भानगडीमध्ये पडू नका. धनंजय मुंडे तर इतके बदमाश नेते आहेत की 1988ला मेलेला ज्ञानोबा कोळी नावाचा व्यक्ती आहे, 1988 मध्ये वारलेला, त्या माणसाची 2010 मध्ये सिग्नेचर घेणारा आणि बर्दापूरमध्ये जगमित्र साखर कारखाना उभा करणारा, 100 कोटीचा घोटाळा करणारा नेता आहे धनंजय मुंडे. त्यामुळे हे इतके बदमाश आहेत की 1988ला मेलेल्या माणसाची 2010ला सही घेतात धनंजय मुंडे. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की हे अत्यंत बदमाश राजकारणी आहेत.
त्यामुळे हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. मी मावळ आणि बीड हे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपल्या पुढे मांडतोय. मी आपल्या सर्वांना विनंती करतोय की यांच्या कुठल्याही राजकारणामध्ये फसू नका. यांनी अक्षरशः लाखो लोकांचा जीव घेतलेला आहे. कोरोनाच्या काळामध्ये बीबीसीच्या माध्यमातून, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून जे आकडे समोर आले, 47 लाख लोक भारतात मेली असं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचा आकडा आहे. भारत सरकारनं 6 लाखाचा जेमतेम आकडा दिला. 47 लाख लोक भारतामध्ये मेली आणि ही 47 लाख लोक रेमडेसिवीर सारखे कोरोनाच्या काळामध्ये चुकीचे इंजेक्शन आणि ट्रीटमेंट घेऊन माणसं मेली. ज्यांच्या घरामध्ये कोरोनानं माणसं मेली असतील त्यांना जर लाज असेल ना थोडी जरी, तुम्हाला लाज आणि शरम असेल तुमच्या घरातल्या मेलेल्या माणसांची, ही सगळी माणसं भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदीनं मारली आहेत. याचे सगळे पुरावे सुप्रीम कोर्टानं आत्ताच बाहेर दिले आहेत. ज्या सिप्ला कंपनीनं रेमडेसिवीर सारखं इंजेक्शन बनवलं, त्या सिप्ला कंपनीनं भारतीय जनता पार्टीला किती पैसे दिले आहेत याचा कोणी आकडा घेतलाय का, मोजलाय आपण? या सिप्ला कंपनीनं करोडो रुपये भारतीय जनता पार्टीला दिले. मी आपल्याला हे यासाठी सांगतोय की ही सगळी माणसं खऱ्या अर्थानं पूर्ण देशातल्या लोकांच्या मड्यावर माणसं मारून राजकारण करणारी भारतीय जनता पार्टी आहे. म्हणून यांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वारंवार यांना मौत के सौदागर म्हणतायत. त्यामुळे ही सिप्ला कंपनीचं रेमडेसिवीरचं इंजेक्शन असेल, टोरेंटो कंपनी असेल, तुमची सना फार्माटिकल कंपनी असेल, ज्यांनी 20-20, 30-30, 50-50 कोटी रुपये भारतीय जनता पार्टीला दिले आणि त्यांनी असले बोगस इंजेक्शन, बोगस औषधं विकून 47 लाख लोकांचा जीव घेतलाय. त्यामुळे या भारतीय जनता पार्टीला धडा शिकवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी मैदानामध्ये आहे. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की ही फक्त आपल्याला एकच भीती घालतायत संविधानाच्या बदलाची. त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की अरे आपण भीमा कोरेगावमध्ये पेशवाई गाडणारी आपण आहेत. पेशवाई संपवण्याचा इतिहास आमचा आहे. ही पेशवाई संपवण्याचा इतिहास कोणत्या काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा आणि शिवसेनेचा नाही. शिवसेनेला तर लाज वाटली पाहिजे. 30 वर्ष बीजेपीला उरावर घेणारी शिवसेना आहे. या महाराष्ट्राच्या घराघरात बीजेपी पोहोचवणारी शिवसेना आहे. आणि आज त्या शिवसेनेचे लोक मोठा आव आणून आम्हाला भारताचं संविधान वाचवण्याच्या गप्पा मारतात आणि आमच्यातली काही नालायक माणसं त्यांच्या गप्पांना फसतात. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. या देशात संविधान निर्माण ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी केलं त्या संविधानाला वाचवण्यासाठी सुद्धा आज वंचित बहुजन आघाडी मैदानामध्ये आहे. आपल्या सर्वांना माझी विनंती असणार आहे की कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. आपण पेशवाई आपणच गाडलेली आहे आणि आत्ताची ही भाजपाची सुद्धा पेशवाई आपणच गाडणार आहेत. याला गाडण्यासाठी कुणीही पुढे येणार नाही. सगळेच्या सगळे भ्रष्टाचारानं सीबीसीआयडी ईडीच्या पैशाच्या भ्रष्टाचाराच्या दलालीत अडकलेले बदमाश आहेत. हे बदमाश भाजपानं जसं रिंग मास्टरनं चावी फिरवली तसं हे भाजपाच्या पाठीमागं उभं राहतील. म्हणून यांच्यासोबत कुणीही कृपा करून विश्वास ठेवू नका. उद्या 13 तारीख आहे. अनेक मतदारसंघात वेगवेगळे चिन्ह आहेत वंचित बहुजन आघाडीचे. जसं पुण्यामध्ये रोड रोलर आहे, मावळमध्ये ऑटो रिक्षा आहे, बीडमध्ये गॅस सिलेंडर आहे, असे वेगवेगळे चिन्ह आहेत. त्यामुळे आपल्याला थोड्या टेक्निकल अडचणीमुळे हे वेगवेगळे चिन्ह आलेले आहेत. विधानसभेला आपलं सगळ्यांचं एकच चिन्ह असेल, पण आपल्या सर्वांना आपलं स्वतःचं निवडणूक चिन्ह सुरक्षित आणि अधोरेखित करायचं असेल तर आपल्याला पूर्ण ताकदीनं ही निवडणूक लढणं गरजेचं आहे. एवढीच मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं विनंती करेल. बऱ्याच गोष्टी बोलण्यासारख्या जरी असल्या तरी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मावळमधल्या सगळ्यांना, मला माहिती आहे मावळमध्ये काय अडचण झालेली आहे. मावळ लोकसभेची निवडणूक आमच्या कार्यकर्त्यांनी कुठल्या पद्धतीनं लढतायत, मी त्या सगळ्या कार्यकर्त्यांना सलाम करतो आणि काय आपल्याला त्रास झालाय त्याची मला जाणीव आहे. पण आपण सगळ्यांनी उद्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांसाठी, वंचित बहुजन आघाडीसाठी आपण सगळ्यांनी ऑटो रिक्षाचं बटन दाबून वंचित बहुजन आघाडीला मावळ लोकसभेमध्ये 9 क्रमांकावर आपलं बटन आहे, प्रचंड बहुमतानं आपण विजयी करा. आपण फुले शाहू आंबेडकरांच्या विचारानं झपाटलेली माणसं आहोत, बाळासाहेब आंबेडकरांसाठी आपण काम करत आहोत. त्यामुळं मावळ लोकसभेतल्या सर्वांना विनंती असेल की कुठल्याही प्रकारच्या त्रासाला, भूलथापाला बळी पडू नका. आपण सगळ्यांनी उद्या ऑटो रिक्षाचं मावळमध्ये, गॅस सिलेंडरचं बटन बीडमध्ये आणि रोड रोलरचं बटन आपण पुण्यामध्ये सगळ्यांनी बाळासाहेब आंबेडकरांची ताकद वाढवण्यासाठी, आंबेडकरी फुले शाहू आंबेडकरी विचारांची ताकद वाढवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला आपण सर्वांनी प्रचंड बहुमतानं जिंकवा, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. टेक्निकल अडचणी आहेत, पोलिंग बूथच्या अडचणी आहेत, अनेक ठिकाणी फॉर्म पोहोचलेले नाही आहेत, बऱ्याच ठिकाणी आपल्याला पोलिंग बूथच्या अडचणी असतील, मला माहिती आहे. मी या सगळ्या आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपल्याला त्या सगळ्या अडचणीवर मात करायची आहे आणि आपल्याला बाळासाहेब आंबेडकरांची ताकद मजबूत करायची आहे, एवढीच सगळ्यांना मी विनंती करतो. आणि आपण सर्वजण वंचित बहुजन आघाडीला प्रचंड बहुमतानं जिंकवा, आपल्या सर्वांना हीच विनंती आहे. जय भीम, जय शिवराय, खुदा हाफिज.